भारतीय आयुर्विमा महामंडळाच्या पुणे विभागीय कार्यालयासमोर आज विभागातील सर्व विमा प्रतिनिधींच्या वतीने सत्याग्रह आंदोलन करण्यात आलं. एलआयसीने जुन्या सर्व योजना बंद केल्या असून मार्केट नवीन योजना विक्रीसाठी आणल्यात. नवीन योजना किचकट व तरतुदी काही संभाव्य कृतींमुळे विमा प्रतिनिधींना अडचणीच्या ठरत आहेत. त्यात अनेक जाचक अटी असून विमा प्रतिनिधींना व्यवसाय करणं कठीण झालं आहे. यासाठी ऑल इंडिया लाइफ इन्शुरन्स एजंट फेडरेशन ऑफ इंडिया यांच्या वतीने जोरदार आंदोलन करण्यात आलंय. यावेळी बोलताना संघटनेचे संघटक सचिव प्रमोद कुमार छाजेड काय म्हणाले, पाहूयात.
छाजेड. मी पुणे ऑल इंडिया लाईफ इन्शुरन्स फेडरेशनचा संघटक आहे, विभागीय संघटक. आणि एलआयसीची स्थापन झाली. एलआयसी स्थापनेचा जो मूळ उद्देश होता की आपल्या भारतीय जी जनता आहे, नागरिक, यांचा पैसा देशाच्या विकासाच्या कामासाठी यावा, यासाठी राष्ट्रीयकरण करून एलआयसीची निर्मिती केली. एलआयसी म्हणजे पैसा नफा नफा कमवण्याचं साधन नाही, हे देशाच्या विकासाचं साधन आहे. तर आता एक वेगळा टर्नकडे ह्या विषय चाललेला आहे. आणि जे एलआयसीमध्ये जो मेन पार्ट आहे की आजसुद्धा 96-97% पॉलिसी ह्या फक्त एजंटामार्फत येतात, ह्या बँकेमार्फत येत नाही, दुसऱ्या चॅनलमार्फत येत नाही. आणि एजंटाकडं न कळत दुर्लक्ष केलं जात आहे असं आमच्या मनात भावना निर्माण झालेली आहे. आमच्या कुठल्याही मागण्याची म्हणून दखल घेतली जात नाही, केलेल्या पत्रावरती उत्तर दिलं जात नाही. आणि जी छोटीशी मागणी की आम्हाला ग्रुप इन्शुरन्स, की एलआयसीची मागणी की एजंटांनी आयुष्यभर काम करावं, आयुष्यभर काम करावं. तर आमचा आता सध्या 69 वयाला आमचा ग्रुप इन्शुरन्स बंद होतो, की जो ग्रुप इन्शुरन्स हप्ता आम्ही भरतो, एलआयसी भरत नाही, तर तो आम्ही जोपर्यंत जिवंत आहोत, जोपर्यंत आम्ही काम करतो, तोपर्यंत ग्रुप इन्शुरन्स दिला गेला पाहिजे. दुसरा जे भेदभाव सुरू झाला की पूर्वी जे हे होतं ग्रॅच्युटी, ग्रॅच्युटी पूर्वी स्टाफला आणि एजंटला सारखी होती, पण नंतर ती गाडी अशी ती समांतर चाललेली गाडी वेगळी झाली आणि ते अंतर फार वाढत गेलं. आता म्हणजे एजंटाची ग्रॅच्युटीला म्हणजे त्याचे शेवटचे 15 वर्ष गिनले जातात. शेवटच्या 15 वर्षामध्ये तो झाला असतो म्हातारा, वयस्कर. शेवटच्या 15 वर्षामध्ये त्याचा व्यवसाय कमी होतो, तर त्याचे बेस्ट इयर, जे त्याच्या जीवनातले चांगलं कार्याचा काळ आहे, तो त्याचं कॅल्क्युलेशन करून त्याला ग्रॅच्युटी मिळाली पाहिजे, ही आमची मागणी आहे प्रामुख्याने. अशा छोट्या छोट्या मागण्या आहेत की ज्या आम्हाला नंतर आपलं एलआयसीचं काय म्हणणं आहे, पेपरलेस करायचं. तर एलआयसी काय करते, टॉर्चर करायचा प्रयत्न आहे एजंटाला की आमचं ऑफिस अलाउन्स, ऑफिस अलाउन्स आम्हाला मिळतो, मागच्या कमिशनवर मिळतो, मागच्या कामावर मिळतो. पेपरलेस का नसावं? ऑफिस अलाउन्स हा सुद्धा पेपरलेस व्हायला पाहिजे. त्याला कागद भरायची गरज काय? म्हणजे साहेबाची आम्ही हांजी करायची, साहेबाची मस्का पालिश करायची, हे चुकीचं आहे. तर हे ऑफिस अलाउन्स सुद्धा पेपरलेस व्हावं अशी माझी वैयक्तिक मागणी आहे.
है ना, जैसे कि आप जानते हैं कि एलआईसी का जो पूरा बिजनेस है वो एजेंट के ऊपर है.
साईटवरती आपल्याला याचे उत्तर मिळेल की ज्या ज्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे त्याचे रिटर्न्स कसे आहेत, ते रिटर्न्स आपल्याला वाढले दिसतील. बऱ्याच ठिकाणी या LICची बदनामी व्हावी या हेतूने सुद्धा या अशा पद्धतीच्या बातम्या पेरल्या जातात की अदानीला एवढे गेले, LICचं एवढं नुकसान झालं, असं नाही.
बरं, LICला मग याच्यात इन्व्हेस्टमेंट एवढी मोठी आहे, एवढा मोठा नफा आहे, परंतु आपल्याकडे दुर्लक्ष प्रतिनिधीकडे का केलं जातं?
अरे म्हणूनच आम्ही इथे उभो आहोत आज, म्हणूनच आम्ही इथे उभो आहोत.
नाही, याचं कारण काय?
म्हणून आम्ही इथे उभो आहोत. याचं कारण असं आहे की मॅनेजमेंट, मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की LIC हा घटक तीन घटकांनी बनलेला आहे. LIC, लाखो करोडो पॉलिसी होल्डर, भ्रष्टाचारमुक्त स्टाफ आणि भ्रष्टाचारमुक्त व्यवस्था आणि 14 लाख LICसाठी काम करणारे विमा प्रतिनिधी. आणि विमा प्रतिनिधींना ज्या काही सुविधा मिळत आहेत, त्या ज्या आतापर्यंत मिळालेल्या आहेत, त्या सर्व लाईफ इन्शुरन्स एजंट्स फेडरेशनच्या प्रयत्नातून मिळालेल्या आहेत. LICने आपण दिलेलं नाही आहेत. हा इतिहास आहे. आणि आज सुद्धा जे आम्ही मागतो आहोत ते आम्ही मागून, त्यांच्याकडे बसून, त्यांच्याशी चर्चा करून त्यांनी नाही म्हटलं किंवा आता कुठे निर्णय घेतला नाही, म्हणून आम्ही आज या इथे उभो आहे.
आज या आंदोलनाच्या निमित्ताने एवढं एकच सांगू इच्छितो की आज LIC ज्या काही उंचीवर गेलेली आहे त्याला फक्त फक्त आणि फक्त एजंटचे कठोर परिश्रम हेच कारणीभूत आहेत आणि त्याच एजंटाला पायदळी तुडवण्याचं काम आज LICच्या मॅनेजमेंटकडून सुरू झालेलं आहे. LICने जे काही काळे कायदे आणलेले आहेत त्याच्यामुळं विमा प्रतिनिधी आणि विमा ग्राहक या दोघांचंही याच्यामध्ये फार मोठं नुकसान होत आहे. तरी आमची मागणी एवढीच आहे संघटनेच्या वतीनं की LICने काळे कायदे परत घ्यावेत आणि पूर्वीसारखे परत सर्व फायदे विमा प्रतिनिधी आणि विमाधारकांना जास्तीत जास्त कसे होतील याकडे लक्ष दिलं तर LIC परत एकदा पहिल्या उंचीवर जाण्यास फार वेळ लागणार नाही.
यानी आपका कहना है कि ये काले कायदे सबके लिए अन्यायकारक है?
हो, सबके लिए अन्यायकारक.
ठीक है, ठीक है.
952 ब्रांच पुणे. 43 वर्षापासून माझी एजन्सी आहे आणि आत्तापर्यंत जो काही लोकांनी सगळा मुद्दा मांडलेला आहे तो आमच्या मॅनेजमेंटने लक्षात घ्यावा. एक मुद्दा राहिला त्यामधला, जो आता माझ्या एका मित्राने सांगितला की LICचं जे लोन घेतात पॉलिसीवरती त्याचा इंटरेस्ट रेट सर्वात जास्त आहे, तर त्या इंटरेस्ट रेटचा सुद्धा पॉलिसी होल्डरच्या दृष्टीने विचार करावा आणि आमच्या सगळ्या मागण्या ज्या काही आता सगळ्या माझ्या मित्रबांधवांनी मांडलेल्या आहेत त्या पूर्ण कराव्यात, एवढी अपेक्षा.
LIC ही आमची आई आम्ही मानतो. या आमच्या आईला आम्ही कधी आमच्या या आईशी आम्ही प्रतारणा करणार नाही. पण मॅनेजमेंटने आमच्या आईनी सुद्धा आम्हा लेकरांना तेवढंच सन्मान द्यावा की जो पूर्व सन्मान आम्हाला होता तो आमचा सन्मान. आता मला सांगा, CM convention सुद्धा मध्ये बंद केले किंवा आता ते कधीतरी होत आहेत, कधी नाही, त्याची तारीख नाही, त्याचं नीट नियोजन नाही. सुरुवातीला जे जे काही आपल्याला वैभव होतं, आता ब्रँच मॅनेजर लवकर चहा प्यायला सुद्धा केबिनमध्ये बोलवीत नाही किंवा लोक ठराविक जुन्या एजंटांना बोलवलं जायचं, मिटिंग घेतली जायची. मिटिंगचं किमान एक जेवण चांगलं असायचं, अशा काही गोष्टी होत नाही. त्यामुळं आता मॅनेजमेंटने आमच्या या सगळ्या मागण्या मान्य कराव्या. इव्हन GST कमी होण्यासाठी माझ्या मते या अधिवेशनामध्ये बिल पडणार आहे, तेही आपला कुठल्या सरकार विरोधी म्हणजे आता संघटनेने आपल्या ज्या दोन्ही संघटनेनी, तिन्ही संघटनेनी पाठिंबा दिला, त्यांच्याही मी शतशः ऋणी आहे. आपला कोणा सरकार विरुद्ध किंवा कोणत्या विरुद्ध आंदोलन नाही, पण जे जे जनहिताचं आहे, चांगले प्लॅन LICने द्यावे. चांगल्या प्लॅन आता नसल्यामुळे, काही प्लॅन्स कमी असल्यामुळे आज धंद्यावर आपल्याला परिणाम होतोय. चांगले चांगले इन्फ्रास्ट्रक्चर तयार करून LICने ते द्यावेत, बाजारात आणावेत. आणि आमचं जे काही तुम्ही कमिशन कमी करतायत आणि ज्या काही जास्त काटे आम्हाला लावण्याचा तुम्ही घाट घालताय, तो आम्ही कधीही यशस्वी होऊ देणार नाही आणि लियाफी त्याचा कायम विरोध करत राहील. मी आपण संयोजकांनी मला बोलायची संधी
9215. आजपर्यंत माझ्या सहकाऱ्यांनी जे काही मागण्या सांगितलेल्या आहेत, ड्रॉबॅक आहे किंवा ग्रॅज्युटी जास्त मिळायला पाहिजे किंवा एजंटांना पेन्शन मिळायला पाहिजे. आजकाल सगळ्या लोकांचा विचार केला जातो, पण एजंटांना का कुणी ग्राह्य धरत नाही आहे? एजंटांचा का विचार केला जात नाही आहे? आज मार्केटमधून बिझनेस कोण आणतं? एजंट हा एकमेव एजंट आहे की तो मार्केटमध्ये फिरतो. ऊन, वारा, पाऊस काहीच नाही आहे. त्याला काही तुम्ही देता का? त्याला काही तुम्ही आधार कशाचा, पेन्शन किंवा काय त्याचा विचार करता? ग्रॅज्युटी कमी आहे, त्याच्यानंतर तुम्ही मेडिक्लेम आमचेच पैसे डिडक्ट करून आम्हाला मेडिक्लेम देता, ह्याचा विचार हा केलाच पाहिजे. आणि जे सहकाऱ्यांनी सांगितलेलं आहे ते व्हायलाच पाहिजे आणि एजंटांकडे लक्ष दिलंच पाहिजे, ही आमची मागणी आहे.
आज आपण शिवाजीनगर येथील आयुर्विमा महामंडळाच्या कार्यालयाच्या, विभागीय कार्यालयाच्या समोर आहोत. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर या फेडरेशननी या ठिकाणी बंद पुकारला आहे. संपूर्ण विमा प्रतिनिधींचा असणारा बंद जर आपण पाहिला तर या ठिकाणी विमा प्रतिनिधींच्या अनेक मागण्या आहेत. त्या मागण्या अनेक वर्षापासूनच्या या विमा प्रतिनिधींच्या मागण्या आता पुढे दिवसेंदिवस त्यांनी बिझनेस करण्यासाठी, व्यवसाय करण्यासाठी एकदम विमा प्रतिनिधींना डोकेदुखी किचकट करून ठेवलेलं आहे. आणि त्यानंतरही विविध मागण्या, या मागण्यासाठी या ठिकाणी संपूर्ण असणारे विमा प्रतिनिधी आज या ठिकाणी थांबलेले आहेत आणि त्यांच्या मागण्या मान्य होईपर्यंत त्यांनी आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. यानंतर सुद्धा आगामी काळामध्ये जर मागण्या मान्य झाल्याच नाही तर आंदोलन तीव्र करण्यात येईल, असा संपूर्ण फेडरेशन्स आणि विमा प्रतिनिधींची मागणी आहे. तरी यावर प्रशासनाने दखल देण्याची गरज आहे, प्रशासनाने लक्ष देण्याची गरज आहे. तरी या मागण्या त्वरित मान्य कराव्यात, अन्यथा आगामी काळामध्ये आंदोलन तीव्र करण्यात येईल. Maharashtra news, Shivajinagar, Pune.